तर कसे आहात लातूरकर? आज आपण पाहणार आहोत ओल्ड औसा रोड, विश्वा सुपर मार्केट जवळचा एक सुंदर renovated two B H K flat third फ्लोअरवर. प्रॉपर्टी पाहण्यापूर्वी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलच्या आयकॉनवर क्लिक करा, ज्यामुळे लातूरमधील विक्रीसाठी असलेल्या प्रॉपर्टींची माहिती सर्वात आधी आपल्याला मिळेल. जर तुम्हाला तुमच्या कोणत्याही प्रॉपर्टी, जमीन, घर किंवा दुकानाची जाहिरात करायची असेल, तर तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता. मुख्य दरवाजा ओपन होताच समोर एक प्रशस्त हॉल दिसतो. हॉलच्या उजव्या बाजूला आहे मोठी बॅल्कनी, भरपूर नॅचरल लाईट आणि व्हेंटिलेशन मिळणार. डाव्या बाजूला आहे मॉड्युलर किचन, ज्यामध्ये युटिलिटी बॅल्कनी आणि बेसिन सुद्धा आहे. किचन नीट आहे. त्याच्याच बाजूला आहे कॉमन टॉयलेट आणि बाथरूम. पुढे आहे पहिला बेडरूम, संपूर्ण पीओपी सीलिंग आणि दुसऱ्या बेडरूममध्ये आहे अटॅच बॅल्कनी. फ्लॅटमध्ये मोकळेपणाचे खास स्पेस, पार्किंगसाठी कॉमन जागा आहे. प्रॉपर्टीची संपूर्ण माहिती आणि प्रॉपर्टी मालकाचं नाव व मोबाईल नंबर डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये आहे. जर तुम्हाला अशाच प्रकारचे लातूर प्रॉपर्टी अपडेट्स, इन्व्हेस्टमेंट आयडिया किंवा स्थानिक व्यवसाय संधींबद्दल जाणून घ्यायचं असेल, तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचं मत कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.